ब्रेकिंग बातमी येते, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पावसानं दमदार हजेरी लावली आहे. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामधील कुडाळ तालुक्याला मुसळधार पावसानं झोडपून काढलंय. जिल्ह्यामधील बहुतांश भागामध्ये पावसानं हजेरी लावली असून कोकणाला तीन दिवस हवामान खात्यानं अतिवृष्टीचा इशारा देखील दिलेला होता. तर आपण पाहिलं सिंधुदुर्ग जिल्ह्याला मुसळधार पावसानं झोडपून काढलंय. माणगाव शिवापूरला जोडणाऱ्या आंबेरी पुलावर सुद्धा पाणी आलेलं आहे आणि त्यामुळे आता माणगाव खोऱ्यामधील सत्तावीस गावांचा संपर्क तुटलेला आहे. यावर्षी पहिल्यांदाच आंबेरी पुलावर पाणी शिरलेलं आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या बहुतांश भागामध्ये पहाटेपासूनच मुसळधार पाऊस कोसळतोय. अनेक भागामध्ये पाणी शिरलेलं आहे, अनेकांच्या घरात देखील पाणी गेलेलं आहे. तर ही दृश्य आपण पाहतोय, सिंधुदुर्गमधली ही दृश्य आहेत. नदी नाले जे आहेत ते ओढे जे आहेत ओव्हरफ्लो झालेले आहेत, सखल भागात पाणी साचलेलं आहे. तर हवामान विभागाकडनं सुद्धा सतर्कतेचा इशारा देण्यात आला होता. तर याविषयी आपण अपडेट जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी भारत केसरकर आपल्यासोबत आहेत. भारत, आपण पाहतोय सिंधुदुर्ग जिल्ह्याला मुसळधार पावसानं झोडपून काढलंय. कुडाळ असेल, त्याचबरोबर माणगावमध्ये सुद्धा शिवापूरला जोडणाऱ्या आंबेरी पुलावर पाणी साचलंय आणि सत्तावीस गावांचा संपर्क सुद्धा तुटलाय. काय अपडेट्स आहेत?
बरोबर आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्याला आज सकाळपासून मुसळधार पावसाने झोडपून काढलेला आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील विशेषतः कुडाळ, सावंतवाडी आणि कणकवली ह्या तीन तालुक्यामध्ये मुसळधार पाऊस झालेला आहे. विशेषतः कुडाळ तालुक्यामध्ये माणगाव खोऱ्याला जो जोडणारा आहे, माणगाव शिवापूर वरील जो आंबेरी पूल आहे, या आंबेरी पुलावरून पाणी गेल्याने तब्बल माणगाव खोऱ्यातील सत्तावीस गावांचा संपर्क जो आहे तुटलेला आहे. त्यामुळे जनजीवन जे आहे विस्कळीत झालेलं पाहायला मिळत आहे. निश्चितच नदी नाले जे आहे हे ओव्हरफ्लो झाले आहेत आणि यामुळे हवामान खात्याने एक सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. समुद्र जो आहे समुद्र खवळलेला पाहायला मिळतोय आणि मोठा फटका जो आहे पावसाचा सिंधुदुर्ग जिल्ह्याला बसताना मिळतोय. तीन दिवस जो आहे हवामान खात्यानं अतिवृष्टीचा इशारा दिला आणि सतर्कतेचा इशारा प्रशासनाच्या वतीने दिलेला पाहायला मिळतोय.
निश्चितच धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.